नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आझाद मैदान, मुंबई येथे मूळ भटक्या विमुक्त जमातींना अनुसूचित जमातीत समाविष्ट करावे याकरता धरणे आंदोलन व धरणे उपोषण. पाहूया सविस्तर वृत्तांत. मुंबई येथील आझाद मैदानावर मूळ भटक्या विमुक्त जमातींना अनुसूचित जमातीत ST प्रवर्गात समाविष्ट करावे, हैदराबाद गॅजेट लागू करावे, सध्याच्या STच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता आज घडीला मूळ भटक्या विमुक्त जमातीला मिळणारे NT अ ला 3% व NT ब ला 2.5% म्हणजेच 5.5% आरक्षण ST प्रवर्गात जोडावे किंवा ST अ व ST ब प्रवर्ग तयार करून त्यामध्ये ST प्रवर्ग अनुसूचित जमातीला मध्ये समाविष्ट करावे. भटक्या जमातींना STचे संविधानिक आरक्षण मिळावे, कारण भटकी जमात ही मुळातच भटकंती करणारी असून ही 42 जातींची एक समूह आहे व या जातीला एक विशिष्ट अशी भाषा, यांचं सर्व वेषांतर वेगळं आहे, भाषा वेगळी आहे, बोली भाषा वेगळी आहे आणि यांना कुठेही गाव कुसाबाहेर देखील घरे नाहीत. हे आजही भटकंतीच करणारे लोक आहेत. म्हणून शासनाने या जमातीस ST प्रवर्गामध्ये जोडावे ही मागणी गेल्या 50 वर्षापासून भटक्या जमातीचे करत आहेत. तर आमचा कोणासही कसल्याही प्रकारचा आकस नाही किंवा कोणाच्याही आम्हाला संबंध नाही. फक्त आम्हाला मायबाप सरकारने ST प्रवर्गात समाविष्ट करावे असे उद्गार माननीय उपराकार, पद्मश्री पुरस्कार प्राप्त आमदार लक्ष्मण माने साहेब यांनी केले. यावेळी उचल्याकार लक्ष्मण गायकवाड, रमेश श्रीखंडे, अंबरसिंग चव्हाण, नागनाथजी अडसूळ आदी प्रमुख मूळ भटक्यांच्या नेत्यासह आझाद मैदानावर सर्वच
अनुसूचित जाती जमातीचे होते.
समाजाचे मंडळी उपस्थित होती व धरणे आंदोलन आणि उपोषण यावेळी सुरू केलेले आहे. या भटक्या मूळ जमातीमध्ये प्रमुखतः बेरड, बेस्तर, कैकाडी, कंजारभाट, कटाऊ, बंजारा, पारधी, राजपूत, भामटा, रामोशी, वडार, वाघरी, छप्परबंद, गोसावी, बेलदार, भराडी, भुते, चित्रकथी, घिसाडी, लोहार, गोल्ला, गोंधळी, गोपाळ, हेळवे, जोशी, वासुदेव, भुई, बहुरूपी, ठेलारी, ओतारी आदी मूळ भटक्या जमातींचे 42 जमातीचे लोक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
जाती संघटनेचे
तर या ठिकाणी वैदू बांधव देखील एक आपल्या विशिष्ट वेशामध्ये आलेले पाहायला मिळाले. वासुदेव देखील विशिष्ट वेशात पाहायला मिळाले. नंदीवाले, माकडवाले, डोंबारी हे सर्व आपल्या आपल्या वेशामध्ये आलेले पाहायला मिळाले.
सर्व समाज बांधव,
तसेच मुंबई वासुदेव समाजसेवा संघाच्या वतीने
पश्चिम महाराष्ट्र, कोकण
जाहीर पाठिंब्याचे निवेदन देखील देण्यात आलेले आहे. यामध्ये नागनाथजी आडसूळ बार्शी, अमोल सातपुते धाराशिव, देवीदास ढवळे, रामभाऊ ढवळे, सुधाकर चव्हाण, शेषराव चव्हाण, तुकाराम ढवळे, संजय पेंढारकर, दिलीप चव्हाण, माणिक कुंभारकर, मुकेश कुंभारकर, सिद्धार्थ नवरखेले, अनिल भिसे, सुखदेव आदी वासुदेव समाज बांधव
किती लोक येतात रस्त्यावर?
या निवेदनावर सही करून त्यांनी निवेदन दिलेले आहे. अशी आमची माहिती आमचे मुंबईचे प्रतिनिधी दिलीप चव्हाण यांनी कळवले आहे.
आपल्या लढाईसाठी लढतो.
तर पाहूयात मुंबई येथील आझाद मैदानावरील मूळ भटक्या विमुक्त जमातींचे धरणे आंदोलन व उपोषण. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
अक्षरशः पोलीस त्याची हत्या करते, त्याची लढाई लढणारा कोण राहतं माहिती आहे तुम्हाला? तेच महार मांग राहते. दुःखद आहे, आपला भाऊ मरते पण तो आपला शेजारी.
महाराष्ट्र या संघटनेचे अध्यक्ष पद्मश्री उपराकार आदरणीय लक्ष्मणराव माने यांच्या नेतृत्वाखाली विमुक्त 14 जाती आणि भटक्या या बघा, हे बघा, बसून घ्या, बघा, बसून घ्या, शांत. भटक्या आणि विमुक्त अशा 42 जातींना न्याय देण्यासाठी आज आपण या आझाद मैदानावर या ठिकाणी आलेलो आहे.
असं वाटत असेल मानेसाहेब आमदार झाले म्हणजे पवार साहेबांचं त्यांचं भांडण. मग आमदार झाल्यानंतर देखील मानेसाहेब भटक्यासाठी कसे भांडतात हे जयदेव गायकवाडांनी पाहिलं. आणि मी देखील सर्वांसाठी लढताना भांडताना काय कसा भांडतो ते भांडणं आमचं वेगळं आहे. आमच्या गुलाब वाकचौरेंना चांगलं माहीत आहे. आमचं जे भांडण आहे या देशाशी भांडण आहे आणि या देशातल्या राज्यकर्त्यांशी भांडण आहे. आपण इथे जे आलेलो आहोत, इथे बसणं हे संकेत आहे सर्व समाजाला, महाराष्ट्रातल्या समाजाला कळेल.
होतात त्या टायमालाच मानेसाहेब त्याच्यावर काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज साहेब इतकी चर्चा चालू आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, की आरक्षण संदर्भातच रोज चर्चा चालू आहे. मी आणि मग भाट समाजातले एक जे बोलले, तर मला एक आनंद वाटतो. ज्या संघटनेने मला या संघटनेत घातलं ते मुरचंदजी भाट हे मला सोलापूरला निरीक्षक होते आणि त्या मुरचंदजी भाटनंच मला पहिल्यांदा या संघटनेमध्ये घातले जिल्हा सचिव म्हणून. आणि आज मी या संघटनेमध्ये राज्य सरचिटणीस आणि वासुदेव समाजसेवा संघाचा राज्य उपाध्यक्ष या नात्याने काम करीत आहे. जवळजवळ 28 वर्ष या चळवळीमध्ये काम करत आहे मानेसाहेबाबरोबर. त्यामुळे आज माझे वासुदेव समाज सेवा संघ महाराष्ट्र राज्य मुंबई शहर ह्याचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत आणि सर्व
पाहिजे, सर्वांना समानता, समान न्याय मिळाला पाहिजे, पण आपल्याला न्याय मिळत नाही. आणि या देशामध्ये जातींच्या अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता तुम्ही मांडले की आम्ही भटके आहोत, आम्ही भटक्या ट्राईब आहोत, त्याला काय म्हणतात की आम्ही क्रिमिनल ट्राईब आहोत. मित्रो, बाबासाहेबांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने या सर्व हा जो समाज आहे ना, खरं म्हणजे ही जी वर्गवारी केली.
सर्वांनी एकजुटीनं एक मनाने आपण काम केलं पाहिजे. माझं एवढंच मन आहे माने साहेबांना की आपला जो उचलपाल पुढच्या गावला चाल ही बंद केला पाहिजे आणि झोळी बंद केली पाहिजे, तरच आपला भटका समाज सुधारणार आहे. आता जो तो
गोंधळी, वासुदेव, नाथजोगी, वाघ्या, मुरळी अशा अनेक मूळ भटक्या जमातीचे लोक आझाद मैदान मुंबई येथे उपोषणास बसलेले आहेत. यांची प्रमुख मागणी एकच आहे, यांना ST प्रवर्गाच्या सवलती लागू कराव्या व ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे. अशाच प्रकारे घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आणि आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.